ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा. आणि पंधरा अध्यायामध्ये भगवंताचा आणि अर्जुनाचा जो संवाद आहे त्यामध्ये मनाला एक एक स्थान मिळतं, बुद्धीला भान जागं होतं, देहाचं भान संपत, स्वतःचं भान मिळतं आणि जाणीव सतत त्याची होती, म्हणजे ओळख. खऱ्याची ओळख आणि खोट्याची ओळख दोन पदार्थ आहे. रज्जू आणि सर्प आहे. एकाच वस्तूला दुसरेपणा आला, द्वैत भाव म्हणतात. रज्जू म्हणजे दोरी आणि दिसणं म्हणजे सर्प. जेव्हा वृत्ती रज्जूशी संबंधित होती आणि त्या वृत्तीला दोरी कळत नाही, तसं मनाला भगवंत कळत नाही. काय कळतं मग मनाला? डोळ्याला सर्प कळतो. असती दोरी आणि दिसतो सर्प. दोरी असती आणि सर्प दिसतो, म्हणजे एक असतं आणि एक दिसतं. मग जे असतंय ते अस्तित्व आहे, अस्तित्व ते आत्मा, आणि आत्मा ते मी आहे, आणि मी म्हणजे सुख आहे. तेच भगवंताचं माझं खरं रूप आहे. मी देहरूप झालो, मी आत्मरूप असताना देहरूप का, याच्यावर ज्ञानेश्वरी चिंतन आहे. मी देह का वाटतो आणि जडात संबंध का होतो, हे पूर्ण सांगण्यासाठी माऊलीची ओवी आहे. हे कळण्यासाठी ही ही ओवी आहे. देह कळणं हा भ्रम आहे आणि परमात्मा कळणं हे ज्ञान आहे. त्याचं ऐक्य हे श्रवण आहे, त्याची अनुभूती हे मोक्षानंतरचं अवधान आहे. मनाला अनावधान आहे, अवधान. अनावधान म्हणजे देहाचं भान आणि अवधान म्हणजे ईश्वराची जाण. ईश्वराची जाणीव तेव्हा होती श्रवणानं, महावाक्यानं, माऊलीच्या ओवीनं. जाणीव त्याची होती सतत अखंड अखंड जाणीव होती. आणि ही जाणीव थांबती देहाची, नाम जगताची, दृश्य मावळत. आता कसं मावळत आणि कसं आपलं रूप आपल्याला कळतं, कसं ज्ञान आपल्याला होतं, आपलं अज्ञान कसं थांबतं जातं आणि आपल्या आपल्या स्वरूपामध्ये कसे आपण बुद्धी कशी येते हे ज्ञानारूपाने चिंतन सांगितले, ते बघूया. अध्याय पंधरावा आणि ओवी मावळे. विश्व अघवेची मावळे आणि आत्मबोधो तरी नुजळे. आत्मबोध नुजळे म्हणजे ऐका, आत्मबोधो तरी नुजळे ती अज्ञान दशे केवळे अक्षरू नाम. अक्षर नाम कशाला आलं? अधिक्षर सांगितलं, जीव चैतन्य अक्षर आहे. आता अक्षर कशाला म्हणायचं हे सांगितलं, तर कसं सांगितलं आपण मागं येऊ. ऐका, विश्व अघवेची मावळे, विश्व मावळ जगतभाव आणि आत्मबोधो तरी नुजळे. नुजळे म्हणजे झाला नाही, आत्मबोध हृदयामध्ये प्रगट झाला नाही, बुद्धीला त्या ईश्वराचा स्पर्श झाला नाही. बोधानं बुद्धीला ईश्वराचा स्पर्श आहे आणि नंतरचा व्यवहार हा वेगळाच असतो. त्या व्यवहारामध्ये बुद्धी जागृत असते, अज्ञान समाप्त असतं, देह हा बंद असतो आणि जीव हा परमात्म्यामध्ये एकांतात असतो. तेव्हा तो बोध बुद्धीमध्ये उजळलेला असतो, प्रगटलेला असतो. अज्ञान बुद्धीत प्रगटणं वेगळं आणि बुद्धीत बोध प्रगटणं वेगळं. आलं बरोबर नाही? चार वाक्य कळाले का?
बरोबर आत्मबोध प्रगटला नाही, बुद्धीला म्हणजे भगवंत स्पर्श नाही, तो बोधानं होतो. बोधानं बुद्धीला भगवंताचा स्पर्श होतो, देहाचा स्पर्श मावळतो. बुद्धी व्यवहारात जागृत असते, तिचं अज्ञान समाप्त असतं. तो जीव परमात्म्यात असतो, एकांतात असतो. तो बुद्धी म्हणजे म्हणजे तो बोध बुद्धीत उजळला उजळला झाला, प्रगटला.
हा, डबल सांगू, माझं लक्ष नव्हतं बेटा. डबल.
हा, भगवंताचा स्पर्श हा बोधाने होतो. जेव्हा बोधा बोध हा बुद्धीमध्ये जातो तेव्हा बुद्धी जागृत असते. व्यवहार झाला तरी ती अव्यवहारित असते, तिचं अज्ञान समाप्त असतं. तो जीव परमात्म्यात असतो, तो देहात नसतो, तो एकांतात असतो. म्हणजेच त्यालाच म्हणतात की बोध बुद्धीमध्ये उजळला गेला, प्रगट झाला.
हा, हेच नुजळे नुजळे आत्मबोधू तरी नुजळे. विश्व विश्वभाव मावळला, जगतभाव मावळला, पण आत्मबोध तिथे प्रगटला नाही, नुजळे. मग ती अज्ञान दशे केवळ अक्षरू नाम, ती अज्ञान दशाचे आहे, त्याला अक्षर नाम म्हणते, अक्षर पुरुष. समजलं प्रेरणा?
हो माऊली.
विश्वभाव मावळला, हा खोटे जगत कळालं, पण आत्मभावाच्या ठिकाणी तो पर परमात्म्याचं अनुसंधान साधलं नाही आणि जीव ऐक्य झालं नाही भगवंतासोबत बुद्धीशी. हा खोटे कळालं, ब्रह्मसत्य कळालं नाही, जगन मिथ्या कळालं, एक पॉइंट कळाला. जेव्हा ही वृत्ती मावळली, जगत नाहीच आहे, तोच आहे, पण तो मीच आहे हे नाही कळालं. आता लागला विषय,
हो माऊली, खरं आत्ताच माऊली, खरंच आहे.
बरोबर आहे? नाही, समाधान होत नाही मा, समाधानच होत नाही. ते वाचणाऱ्याला बोट फिरले की वाटतं काय वाचलं सध्या जेवायला आता, पण तशी अवस्था
हो माऊली, हो.
तोंडाचं जेवण म्हणजे ज्ञान नाही. नियोग झाला आणि त्याची अनुभूती त्या शब्दाची आली नाही, तुमच्या वाचनाला तुम्हाला हौस वाटते ते आम्हाला वाटत नाही. ते तुमचा स्वभाव, तुम्हाला आमचा आम्हाला देणे घेणे नाही. वाचा ते पुण्याच आहे, पण ते पुण्य हाताशी येत नाही, त्याचा उपयोग होत नाही, त्या पुण्याचा काहीच उपयोग होत नाही. होईन कालांतराने, आम्हाला लागत नाही. कालांतराने आम्ही थांबायला तयारच नाही, आम्हाला जमत नाही ते कालांतराने व्हायचं नाही भाऊ. या क्षणामध्ये आपण जे वाचतो, जे ऐकतो, त्याच्यामध्ये परिवर्तन होतं आणि त्या परिवर्तनामध्ये अज्ञान दशा जाती आणि त्या स्वरूपाची अनुभूती येते. आणि जेव्हा ती अनुभूती आपण भोगतो तर तो ज्ञानी बनतो. अनुभूतीच नाही तर वाचनात अनुभूती नाही आणि अनुभूती वाचण्याविना नाही. वाचा, चिंतन करून वाचा, शब्दाचा एका एका शब्दाचा खोलीत जाऊन वाचा, बस बाकी काय. ओके, चला पुढे जाऊ. आता पुढे ऐका एक मिनिट हा. सर्वा कळी सांडले जैसे, सर्वा कळी सांडले जैसे, चंद्राच्या पूर्ण सोळा कळ्या सांडल्या गेल्या. सर्वा कळी सांडले जैसे, माग पुढे येईल ती. चंद्रपण उरे अवसे, रूप जाणावे तैसे अक्षराचे, रूप जाणावे तैसे अक्षराचे. भगवंत म्हणतात अर्जुना, चंद्राच्या सोळा कळ्या सांडल्या पूर्ण कलाने चंद्र सांडल्या गेला त्याची आमुषा तयार होती. त्याच्या चंद्राच्या प्रकाशानं ज्या कला कलानं वाढतो ते एक एक कला थांबते आणि जेव्हा पूर्ण सोळा कळा संपतात तिथे आमुषा तयार होती. कळ्या सुटल्यावर सोळा कलानं परिपूर्ण चंद्र पौर्णिमेला असतो आणि आमुषाला पूर्ण कला सांडल्या असतात. तसं अक्षरात अक्षर पुरुषानं हे सगळं देहभाव जगतभाव सांडलेला असतो, त्याला अक्षर म्हटलंय.
रामकृष्ण हरिताई.
हो माऊली.
सोपा आहे. सांगा बघ, तुम्हाला तुम्ही तिकडे
हो माऊली.
खरंच माई, खरंच.
गेले नाही. हा, खूप त्या वृत्तीच्या सोबत राहतो.
जीवन सत्य आहे माऊली, हे जीवन.
वृत्ती येते जाते, भगवंत येत नाही जात नाही. मग जो येत नाही जात नाही त्याच्यासोबत राहा, त्याचा रूप व्हा. वृत्ती जगताला दाखवती, मावती, इकडे जाती, सुखाकडे जाते, दुःखाकडे जाती, एका ठिकाणी टिकतच नाही ती वृत्ती. मग त्या वृत्तीने केलेला व्यवहार का तुम्हाला आवडतो, अव्यवहार का आवडत नाही? हे नाना प्रश्न येतात आमच्याकडं, पण आम्ही दाबून होतो. प्रत्येक वेळेस चिंतन म्हणजे मध्ये इच्छांतर होतं, ओवी लागत नाही. आणि बरेच जण ओवी आवडते, बरेच जणांना स्फुरण आवडतं, पण बरेच जणांच्या आवडीने मी सांगायला रिकामी नाही. मला जे जमस्त मस्त ती मी बोलते. त्या बसल्यानंतर माझी मी राहत नाही, तर मग माझी वाणी माझ्या हातात नाही तर तुमचं काय ऐकू मी, आणि तुमचं काय म्हणून ऐकायचं मी? आणि त्या जाती भगवंत वदवितो तसं वदवावं लागतं आम्हाला. माझ्या हातातच नाही, तुम्ही काय ऐकायचं कुणाचं? भगवंत तसं बोलायचं.
बरोबर आहे माऊली.
जैसे चंद्र पण उरे आवसे रूप जाणावे तसे अक्षराचे. आता हे चंद्राच्या सोळा कलांना पूर्ण असलेला, जेव्हा सोळा कला परिपूर्ण असतात तेव्हा पौर्णिमा होती आणि एक एक कला एका दिवसाला सांडल्या जाते, अमावस्या येते. त्या दिवशी माझ्या कला सांडल्या तर मी आमो कला सांडून जे माझं रूप असतं ते अमावस्या आहे. तसं वृत्तीला सोडून जे माझं रूप असतं ते अक्षर आहे. काय आता सिद्धांत देऊन सांगतात तो मी निरुपाधिक कसा आहे. हे दोन वाक्य सांग म्हणजे बाकीच्या लोकांना कळेल. अं, काय बोललो आपण आता, सांग बरं प्रेरणा.
ते निरुपाधिक पुरुष कसा आहे ते सांगतो मग.
हॅलो. नाही नाही, दृष्टांताच्या माध्यमातून चंद्राच्या कलाचं उदाहरण देऊन कला सांडल्यानंतर ते जे चंद्राचं रूप राहतं ते अक्षर आहे. तसं वृत्तीचा व्यवहार सांडून जे राहिलेलं स्वरूप ते माझं अक्षर आहे. निरुपाधिक. सोपाधिकाला टाकलं, वृत्तीच्या संबंधानं सोपाधिक कळतं आणि वृत्तीला सोडल्या निरुपाधिक प्रकट होतं. हे सांगायचंय आता. समजलं बेटा?
हो ताई.
हो हो.
दृष्टांताकडून सिद्धांताकडे यायचे. निरुपाधिक ही देह सोपाधिक, जगत सोपाधिक, जे उपाधीच्या द्वारे जाणल्या जातं ते सोपाधिक, वृत्तीला सोडून जे प्रगट होतं ते निरुपाधिक ब्रह्मचैतन्य.
सुंदर विषय असतो, पण ज्यांचा अधिकार त्यांना कळतं, ज्याला अधिकार नाही त्याला वाटतं शब्द येते, पण हे मिळत नाही, स्वर्गात नाही, वैकुंठात नाही, त्या डोक्यात नाही, कुठंच मिळत नाही ते शब्द, फक्त माऊली तुझी. समजलं मी काय बोलते ते?
हो माऊली, हो, खरंच आहे माऊली. हे शब्द कुठंच येतही नाहीत, काहीच नाही.
हा, कुठंच नाही, ना वैकुंठात ना स्वर्गात ना त्रिभुवनात. तर माऊली कशी येते, माऊली आपल्याला देते. तर आमचं काहीच नसतं आणि तुमचं काही नसतं. तिथे एका एका शब्दातून बोध बुद्धीमध्ये भरला जातो गुरुच्या कृपेनं. श्रवणाचा काळ हा तुम्हाला धन्य करतो, ओवीचा प्रसाद हा मनाला मुक्त करतो आणि संताची भेट हा जीवाला कृतार्थ करते. संसाराची भेट हे मनाला दुःख देते, देहाचा संबंध हा अज्ञान घट्ट करते आणि जगतभाव हा विकाराला स्पष्ट करतो.
रामकृष्ण हरिताई, साष्टांग सद्गुरु माऊली. काय उद्गार आहेत ताई.
आता आपल्याकडे जर चंद्राचं रक्तान दिला आणि अक्षरपुरुषाचं वर्णन केलं, आता माऊली निरुपाधिक स्वरूपाचं वर्णन करतात, मग सोपाधिकार करून देतात. ते आपल्याला एका पाठोपाठ एक असा उत्कर्ष होतो आणि आपण भगवंताकडे बुद्धीने नेतो. हे श्रवणाचं फल आहे. आता कसे बघू? पै स्वरूपाधिक नाशे, पै सर्व उपाधी विनाशे, सगळ्या उपाधीचा विनाश झाल्यानंतर जे हे जीवदशा जेत पैसे, ही जीवदशा पसरते कशी होती बघा. फळपाकात जैसे झाड बीजी, फळपाकात जैसे झाड बीजी. बघा ऐका, खूप छान आहे. जसं सर्व उपाधी विनाशे, सगळ्या उपाधीचा विनाश होतो. नंतर काय, हे जीवदशा जेत पैसे, जिथे जीवदशा पसरली त्या जीवदशेने काय सांगितले, उपाधी सांगितली. पण जेव्हा अक्षर पुरुष बनतो तर त्याची स्थिती कशी इथून पुढे वेगळी आहे. कशी वेगळी आहे? फळपाकात जैसे झाड बीजी, फळपाकात जैसे झाड बीजी, जसं झाड वाढतं वाढतं, पण वाढताना जेव्हा झाडाला फळ येतं तर ते फळ रसभरीत होतं. आधी फळ नसतं, नुसतं झाड. पण जेव्हा झाडाला फळ येतं आणि फळामध्ये बीज तयार होतं, ते बीज पुन्हा झाडाला उत्पन्न करतं, तर ते बीज मी आहे परमात्मा.
हो, साष्टांग.
पुन्हा उत्पन्न करू शकतो.
साष्टांग साष्टांग दंडवत.
बीज बी तयार होतं, रस बी तयार होतो, गुढी बी तयार होती, आणि पुढच्या झाडाची उत्पत्तीसाठी बीज बी तयार होतं. ते बीज मी आहे मूळ. अशा जगताला मूळ मी आहे, ते अक्षर आहे.
हो.
खूप सुंदर आहे बेटा, खूप सुंदर. समजून घ्या, रेकॉर्ड ऐका, काय ते लक्षात करा. पण आले की बायका उपाधी उपहित तैसे म्हणजे कैसे झाड वाढतं वाढतं वाढतं, पण एक अवस्था अशी ती झाडाला फळ लागतं. त्या फळामध्ये रसपाक तयार होतो, रस गोडी, आणि त्या गोडीमध्ये बीज तयार होतं, आणि बीजा वाचून फळ नाही, झाड नाही, तसं माझ्या वाचून जगत दुनिया जीव नाही, ते अक्षररूप माझं तैसे. <laughs> तुझे थांबवायचं आहे हे जगाला मान्य नाही, तुमच्या कळत पण नाही, जपत पण नाही. पण तुमचं जे काय कार्य महान आहे, लोक वाढू का न वाढू सोडू नका. नाही बेटा म्हणलं मी का सोडू? हो कोणी ठाके जेथ तया ते अव्यक्त बोलती का. आता अव्यक्त सांगायचे. आता अक्षर सांगितलं भगवंत म्हणतात अर्जुना, तुला अक्षर स्वरूप सांगितलं, तुला तर मी अव्यक्त स्वरूप सांगतो. आणि एक वाक्य बोलायचे मला, बोलू का म्हणून बघितलं भगवंत बोलायले तैसे उपाधी उपहित, उपाधी उपहित, उपाधीमध्ये असलेलं कुटस्थ चैतन्य परमात्मा उपहित आहे. आणि त्याच्या उपाधी आहे, पंचमहाभूतांना बनलेली आहे, आणि तो स्वयंभू आहे, तो उपहित आहे, तो चैतन्य घन परमात्मा आहे. तो कोणी ठाके जेथ तयाचे अव्यक्त बोलती गा. आता आपण एका एका शब्दात येऊ आणि तो मग तो हे विषय जरा सिद्धांत आणि कठीण आहे, एक एक लक्ष द्या. तैसे उपाधी उपहित हो कोणी ठाके जेथ, दोन्ही बंद पडतात. उपहित म्हणजे जीव चैतन्य, उपाधी म्हणजे पंचमहाभूतांना बनले गठोड, हे दोन्ही ते वृत्तीचा संबंध सुटला जातं. आणि मग पुढे काय होतं ऐका. उपाधी उपहित ठो थाव ठो कोणी ठाके जेथ ते थांबले, तया ते अव्यक्त बोलती गा. त्या दशेला काय म्हणतात? अव्यक्त. म्हणजे जे व्यक्त स्वरूप झाले नाही व्यवहार, ते लीन असतं आपल्या अवस्थेत, ते अव्यक्त आहे, ते मी आहे. जेव्हा प्रगट होतं ते व्यक्त आहे. अव्यक्त अव्यक्त, व्यक्त अव्यक्त हे दोन्ही अवस्था चालू असतात. पण मी सुप्त दशेमध्ये लीन असतो परमात्म्यामध्ये, ती वृत्ती हे पंचमहाभूत जेव्हा प्रगट करत नाही ते माझ्यामध्ये असतात. वृत्ती जेव्हा व्यवहार करत नाही ती माझ्यात असते. पण जेव्हा ती व्यक्त होती, जिथून जिथून होती ते अव्यक्त मी. जे होतं ते व्यक्त, ज्याच्यामध्ये लीन असतं ते अव्यक्त, जे आणि जे होतं ते.
समजायला का तुम्हाला? उपाधी उपहित, पहिल्या ओवी घ्या, वरची शब्द घ्या मागचे. जैसे उपाधी उपहित, उपहित म्हणजे पंचमहाभूताला आधार असलेलं कुटस्थ चैतन्य ब्रह्म, काय बी घ्या आत्मचैतन्य, हे दोन्ही जिथं बंद कोणी ठाके ते तर हे दोन्ही थांबले, व्यवहार नाही येत. देह देह प्रगट झाला नाही, जगत प्रगट झालं नाही, ती स्थूल दशा सूक्ष्म दशेमध्ये येते, ते माझ्यामध्ये येते. जेव्हा मी त्या भूताला प्रकट करतो, जगताला प्रकट करतो, वृत्ती उत्थान पावती, व्यवहार चालू होतो, ते सगळे भूत माझ्यात अव्यक्त लीन असतात. पण जेव्हा ते प्रगट होतात आणि पुन्हा लीन होतात, ते स्थान असतं ते अव्यक्त रूप माझं झालेलं असतं. भूत, सृष्टी, वृत्ती, गुण, सगळं सगळं ती जसं जसं असते ते अव्यक्त प्रकट झाले की व्यक्त. चला पुढं, जया सीता बीज भाव वेदांते केला ऐसा आवो, तो तया पुरुषा ठावो अक्षरांचा. इथून पुढे जावं जरा सहाशे पर्यंत सूक्ष्म येता, म्हणून माझी स्पीड पण कमी केली मी. झाली की नाही स्पीड कमी सांग. जया सीता बीज भाव, मग ज्याला काय म्हणतात, ती जी अवस्था आहे ना अव्यक्त, ती कशी बीज भाव आहे. मग कसा बीज भाव कशाला म्हणले? वेदांती केला ऐसा आओ. बघा
माऊली एक ओवी राहिली.
त्याला घन म्हटलंय, त्याला बीज भाव म्हटलंय, त्याला अज्ञान म्हटलंय, त्याला सुषुप्ती म्हटलंय. घन अज्ञान सुषुप्ती तो बीज भाव म्हणती, त्याला बीज भाव म्हटले. एक स्वप्न हर जागृती फळभाव तो, स्वप्न हन जागृती फळभाव म्हणती. ज्या अवस्थेमध्ये मी लीन असतो, जगत, वृत्ती, सुख दुःख सगळं त्याच्यामध्ये लीन असतं. आणि जेव्हा ते प्रगट होतं, व्यवहार चालू होतो, सुख दुःखाचा आविर्भाव जागा होतो, त्याला फळभाव म्हटलंय. एकाला बीजभाव, एकाला फळभाव. अव्यक्त दशा असते तर घन अज्ञान सुषुप्ती सारखी जड आहे, आणि जेव्हा ते प्रगट होती तर मग जागृती, त्या ठिकाणी फळ आहे. इकडे जागृतीमध्ये फळभाव आहे आणि अज्ञान घन सुषुप्तीमध्ये बीजभाव आहे. एक अव्यक्त आहे, एक व्यक्त आहे.
व्यक्त आहे.
संपला विषय. खूप छान, खूप छान,
छान, खूप छान.
छान कळलं.
खूप मस्त. असंच आता कळत कळत आपण पुढे जात जाऊ, असंच चिंतनात राहू, माऊली दर्शन घेऊ, त्या चिंतनामध्ये आपलं मन एक करू, आपलं स्वरूप आपण प्राप्त करू, देहभाव आपण बंद करू, अज्ञानाचा आपण नाश करू, वृत्ती ब्रह्माकार धरू, आपलं ऐक्य ईश्वराशी प्राप्त करू. आपलं ध्येय असते की आपलं ऐक्य भगवंताशी असावं. जे ऐक्य ध्येयाशी आपलं नात्याशी आहे.
नात्याशी प्रेम करावा, व्यवहार करावा, पण व्यवहाराचा बाध असावा, प्रेमाचं स्वरूप कळावं. प्रेम करताना हे प्रेम वृत्ती करते, पण प्रेम त्याचंच असतं ईश्वराचं. मग मध्य माध्यम नात्याचं, देहाचं, वस्तूचं, पैशाचं कुठले असते माध्यम, पण त्या माध्यमाच्या द्वारे जर प्रेम तयार होतं तर ते प्रेम असते माझंच असतं आणि माझंच प्रेम मी भोगत असतो, तो ज्ञानी असतो. पण सुनाचं, मुलाचं, पैशाचं प्रेम मला मिळतं आणि त्या प्रेमासाठी मी भांडते, तर ते प्रेम प्रेम नसतं. प्रेम भगवंताशिवाय नाहीच आहे. म्हणून जेव्हा जेव्हा प्रेम मिळतं ते भगवंताचं रूपच असतं, पण तेवढी आपली परिपक्व दशा नसती, म्हणून आपण नात्याच्या प्रेमासाठी, धनाच्या प्रेमासाठी भुकेले असतो. मग ते अज्ञान असतं, ते जिवंत अज्ञान, ते सोडून देतो तो आहे.
साष्टांग दंडवत माऊली.
म्हणून तर ह्याच्यामध्ये आल्यानंतर अन्य प्रेमाची भीक मागायची गरज नसते संत लोकांना. त्या खऱ्या प्रेमात असतात, खोट्या प्रेमाचा परित्याग असतो. म्हणून तर संसारात बायकाला सुनासंग कसं वागावं कळत नाही. सुनामुळे पोरामध्ये दुश्मनी घेतात त्या बायका, सुनामुळे पोरा दुश्मन, बाप्पा तरी तिला काय वाटत नाही. आपलंच पोरग आपल्याशी बदललंय, बायकोकडे झालंय, तुझं होतं ना मग तिकडे कसं गेलं, तुला नाही वागता नीट आलं. हे स्वभावाचे घाण स्वभाव असतो, त्याच्यामुळे त्या बाईचा अट्टहास तसाच असतो आणि तेवढंच पाप असतं. त्यांच्यामुळे त्यांना त्या नात्याला जिंकता येत नसतं. तर तुम्हाला ज्ञान कवा जिंकता येईल? सात नातं निभवता येत नाही तर ज्ञान अज्ञान कधी जिंकता? हे चुकीची गोष्ट आहे. मग ते मोक्ष मिळेल, हे मिळेल, हे लांब ठेवा, आधी नीट वागा घरात.
रामकृष्ण हरी.
कळत नाही, नाते तुम्हाला सांभाळता येत नाही. दुश्मन जर असताना जिंका प्रेमानं, दुश्मन त्याला जिंकता यावं. कारण शमदम सांगितलंय, गुणातीत व्हाय सांगितलंय. गुणाला सोडल्यानंतरच आपण भगवंत होतो. आणि गुणात सोबत राहून तमोगुणाचा व्यवहार, रजाचा व्यवहार, सत्वगुणाच्या व्यवहारात राहताना आपण ते शुद्ध सत्वाकडे जावं लागतं. शुद्ध रज, शुद्ध तम आणि शुद्ध सत्व, असं करता करता हे सगळे गुण आपल्याला सोडून जातात आणि गुणातीत होता येतं. पण तुम्हाला साधं गुणाचे व्यवहार नीट करता येत नाही तर गुणातीत कसं होता येईल?
सो हे अवघड आहे, मांडायला मला वेळ नसते फालतू, मला नाही ह्याच्यावर बोलायचं जास्त, खूप विस्तार करता येतो, पण ह्या लोकांना कळत नाही आणि सांगून फायदा नाही, कारण त्यांचं हृदय पाषाण असतं, पाप आती असतं, अज्ञान मजबूत असतं, स्वभाव बेकार असतो, म्हणून तो बाई बेजार असते.
हो माऊली. हो माऊली.
ती बाई बेजार होती आणि लोकाला बेजार करते, घरातल्या माणसाला घर घर बिघडून टाकते, घराची कडी विसकून टाकते बाई. संपला विषय. जनाथ माझ्या घन अज्ञान सुषुप्ती तो बीज भाव म्हणती, एर स्वप्न हन जागृती फळभाव त्याचा. स्वप्न हन जागृती फळभाव जयाचा. घन अज्ञान सुषुप्ती, घन म्हणजे अव्यक्त दशा आणि अज्ञान म्हणजे सुषुप्त दशा, ह्याच्यामध्ये जो भाव असतो आणि नंतर ही त्याला बीज भाव म्हटले आणि त्याचं फळ म्हणल्यावर स्वप्न आणि जागृती म्हटले. त्याचा फळ भाव कोणी जागृती तर वाचत बसा, समजून घेतो, मला हजार जाऊन कळत नाही, माझा काय दोष नाही. जेथून अन्यथा ज्ञान, जेथून अन्यथा ज्ञान हा कोणी जागृती स्वप्न, नाना बुद्धीचे रान रिगाले असे. बाबा बाबा, नाना बुद्धीचे रान म्हणजे आडरान, निघा रिगाले असे आडरान चालली, वाईट बोलायली, द्वेष करायली, अंतर आपल्या मधलं कमी व्हायलं, प्रेमाचं नातं बंद पडायलं, आणि आपल्याला हातात भगवंताचं ज्ञान कसं येईल? व्यवहार नीट नाही तर परमार्थ कसा नीट होईल? आधी व्यवहार नीट करा, चित्त स्थिर करा, पुण्य अफाट तयार करा, शुद्ध पुण्य, संसारातलं पुण्य नाही, आणि मग भगवंताला धारण करा. ते धड नाही, ते कळत नाही, संसार धड नाही, परमार्थ झेपत नाही, अनुवाद बोलता येत नाही. मग तुझं धड काय सांग बरं बाई, सांग तुझं धड काय, तुझ्या तोंडाने बोल. वेदांत केला सावो तो तया पुरुषा ठावो अक्षरांचा. सांगितलं का तुम्हाला याच्याबद्दल? बोलले मी, सांगितलं त्याच्याबद्दल फार वर्णन. जयासी का बीज भाव, ह्या बीज भाव. मग बीज भाव म्हणजे काय? ज्या जगत जीवृत्ती व्यवहार हे सगळं माझ्यामध्ये लीन असतं, ते बीजभाव या व्यक्त आहे. आणि जेव्हा ते प्रगट होतं तर व्यक्त आहे. त्याच्यात पुन्हा सर्वांना डबल बोलले तर जयासी का बीज भाव वेदांती केला ऐसावो.
जी दशा जगताला उत्पन्न करण्याच्या अगोदर असते, म्हणजे जेव्हा जगत उत्पन्न होतं, उत्पन्न व्हायच्या अगोदर बीज भाव आहे, ती माझा अवस्था अक्षर आहे. पण जेव्हा बीज भाव संपत आणि जगत प्रगट होतं तर तो फळभाव आहे. मग ते कसं सांगितलं ऐका. तया पुरुषा ठाव अक्षरांचा, ते जेव्हा जगत प्रगट होतं, वृत्ती प्रगट होती, उपाधी तयार होती, तेव्हा त्याला अक्षर पुरुष म्हटले. आता पुढे, जेथून अन्यथा ज्ञान हा कोणी जागृती स्वप्न नाना बुद्धीचे राण दिघाले असे. मग जिथून काय होतं, अन्यथा ज्ञान, यथार्थ ज्ञान, विपरीत ज्ञान, ब्रह्मज्ञान इथून सुरू होतात. जेथोनी ऐका, अन्यथा अन्य अन्य ज्ञान तयार होतात, विपरीत ज्ञान, जगत दिसणं विपरीत ज्ञान, देह माझा वाटणं ब्रह्मज्ञान, वृत्तीमध्ये विकार होणं विकार ज्ञान, आणि सगळं खोटं ज्ञान, हे विपरीत सगळे वेगळे वेगळे अन्यथा ज्ञान. तिथून माझं ज्ञान नाही, सगळे अन्य अन्य ज्ञान सुरू होते बुद्धीमध्ये. जगताचं ज्ञान, देहाचं ज्ञान, सुखदुःखाचं ज्ञान, पदार्थाचं ज्ञान, रागरूपाचं ज्ञान, हे सगळे जे ज्ञान आहेत तिथून तयार होतात, उत्पन्न होतात. बघा, जेथोनी अन्यथा ज्ञान हा कोणी जागृती स्वप्न. मग कोण कोणतं त्या ज्ञानाने काय काय तयार केलं? जागृती तयार केली. जगत आहे, हे स्वप्न आहे, ही सुषुप्ती आहे, हा माझा देह आहे, हे सुख दुःख खरे आहेत, हे सगळं अज्ञानाचं रान आहे. मी कळायला सुषुप्तीने, जागृतीने, स्वप्नाने सगळ्यामध्ये मीच आहे. मग कुठं अवस्था भिन्न आहेत? सगळा मीच आहे. कुठं देहभाव आहे? कुठं अवस्था वेगळ्या वेगळ्या? स्वप्नामध्ये मी, जागृतीमध्ये मी, सुषुप्तीमध्ये मीच आहे. मग अवस्थेचा बाद आहे. पण जेव्हा अवस्था प्रगट आहे तर माझा बाद आहे, आणि मग मी अबाधित प्रगट झालो तर जगताचा बाद आहे. अन्यथा ज्ञान फाकोनी जागृती स्वप्न नाना बुद्धीचे रान रिगाले असे. ती बुद्धी नाना दशेला प्राप्त होते. जागृती म्हणते, स्वप्न म्हणते, सुषुप्ती म्हणते, हे सगळं रान अविद्येचं आहे. ती बुद्धी अविद्येच्या रानामध्ये चालली, तेव्हा तिला जागृती, स्वप्न, सुषुप्ती कळायलं, त्याला मी कुठं कळालो. म्हणून ह्या.